छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार आणि ज्यांच्यामुळं ही प्रक्रिया चालू आहे असे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना स्मरून आजचा हा कार्यक्रम सूरज चौगुले यांच्या वाढदिवसानिमित्त आणि एक बैठक म्हणून आपण आयोजित केली. त्या कार्यक्रमाला उपस्थित आपल्या सर्वांचे आवडते नेते माननीय जयवंतराव आवळे साहेब, आमचे लाडके माजी आमदार साहेब राजीवजी आवळे साहेब, उपस्थित आमच्या गावातील सर्व मान्यवर मित्रांनो, आजची बैठकीची बैठकीचं महत्वाचं कारण सांगतो तुम्हाला. मला बऱ्याच फोन आले की प्रवीण दादा आम्हाला तुम्ही फोन पण साधा केला नाही, काय करायचं ते सांगा ना, तुमचं तुम्हीच पळायला आलाय, तुमचं तुम्हीच करायला आलाय. मित्रांनो, आपण या महापुरुषांचं नाव घेतो, महापुरुषांच्या विचारावर विचारावर काम करतो. ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुण्यामध्ये त्यांची सभावरून खाली उतरल्याने एक कार्यकर्ता म्हटला, मला तुमचा कार्यकर्ता व्हायचा आहे. तर बाबासाहेब त्यांना त्यांना म्हटले, तू सध्या काय करतोस? मी सध्या काय करत नाही म्हटलं. तो पहिला तू काम कर, स्वतःच्या पायावर उभा कर. उपाशी पोटी एखादा कार्यकर्ता तो नंतर लाचार होतो, हे ते त्यावेळी त्यांनी सांगितलं. म्हणून मित्रांनो, मी तुमच्या आज तरुण मित्रांनो काम करायला तुम्ही तयार आहे. महापरिवर्तन विकास आघाडी म्हणून आपण काम केलं, आपण कामाच्या जोरावर या गावात एक नवीन एल्गार पुकारलाय. पण ते करत असताना मला माझा तरुण कार्यकर्ता कुठं तर लाचार झालेला आवडणार नाही, तो त्याचं काम बघून मतदान करावं, काम करून आपल्याला ही चळवळ टिकवायची आहे. पहिल्यांदा आपलं स्वतःचं काम करूया आणि मग ही चळवळ टिकूया. म्हणून मी तुम्हाला इतके दिवस बोलवलं नाही. समोर आपल्या उदाहरण आहे. मी आवळे साहेबांना, दोन्ही पण आवळे साहेबांना सांगू इच्छितो, गेली चाळीस वर्ष आमच्या गावात विकास कसा झाला तुम्हाला सांगतो. विकास हा फक्त कागदावर झालेला आहे आणि खरोखर विकास एक स्वच्छ आणि सुंदर आहे ते आम्हाला बनवायचा आहे. म्हणून आमचा हा सगळा उठाठेव चालू आहे. तुमच्या समोर उदाहरण आहे. समोरच्या उमेदवाराकडं सुक्क काय बिर्याणी करायची, ह्यात आठ दिवस गेले, त्याच्यानंतर तिकडं पैसे यायला लेट झाले, मग जेवण झालं आणि मग मीटिंग झाली आणि मग ठरलं कुणाच्या पाठीमागे राहायचं. तसं आपल्याकडे नाही, आपल्याकडे ती सिस्टीमच नाही. मी कुठल्याही प्रक्रियेत मित्रांनो तुम्हाला प्रामाणिकपणे सांगू इच्छितो, ह्या निवडणुकीमध्ये मी कुठल्याही प्रक्रियेत यंत्रणेत नाही, मी माझ्या पद्धतीनं काम चालू केलेलं आहे. आज गेली पंधरा दिवसाला आम्ही काम करतोय. विलास सर असू देत, शिरीष असू देत, जावेद असू देत, बरीच मंडळी आपण सगळेजण मिळून काम करतोय. फक्त आम्ही एकच डोळ्यापुढे उद्देश ठेवलाय, राजूबाबा आमदार व्हावं आणि माझ्या गावाला एक पाच कोटी फंड मिळावा, हीच आमची प्रामाणिकपणाने इच्छा आहे.
राजूबाबांचा आम्ही बऱ्याच वेळा राजूबाबांच्याच पाठीमागे का राहिलो हे तुम्हाला महत्वाचं कारण मी सांगतो. Pravin Jangonda म्हणून राजूबाबांच्या पाठीमागे का? सगळ्यात महत्वाचं आपली पंचकल्याण पूजा होती, त्यावेळी जो रस्ता झाला, काकांनी रस्ता सांगितला राजूबाबांना की रस्ता व्हायला पाहिजे. त्यावेळी मंदिराच्या भोवतीचा रस्ता केला. मोहनदादा आणि तानाजी खरातांच्या मनात आलं की आमच्या या चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक असावं, त्याच्यासाठी आम्ही काहीतरी करायला पाहिजे. सहज गेले, मी त्यांच्या पाठीमागच होतो. राजूबाबांच्याकडे त्यावेळी फंड पण नव्हता, ऍडव्हान्स मध्ये करायला लावले, काम केलं. मातंग समाजामधील हॉल असू दे, विलास सरांनी म्हटलं मला हॉल इथं पाहिजे, अशा पद्धतीनं पाहिजे. राजूबाबांनी लगेच ते करायला लावलं. बहुत शिरीष म्हटला माझ्या ह्याच्यात एक सुसज्ज असं वाचनालय पाहिजे आहे. वेळ कमी होता तरी पण राजूबाबांनी कशानात कशात बसवून ते देखील मंजूर केलं. आज गावातील जे हायमस लाईट आहेत, त्या हायमस लाईट वेगवेगळ्या माध्यमातून राजूबाबांनी सांगितलं, राजूबाबांच्याकडे सामान्य कार्यकर्ता गेला आणि ते हायमास मागितलं तर त्यांना त्या पद्धतीनं हायमास त्या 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 कार्यकर्त्याला दिलं. राजूबाबांच्याकडे ज्यावेळी फंड मागायला कोणी गेलं त्यावेळी कुठल्या नेत्याची गरज नाही पडलं. परवीनचा फोन येऊ दे, मोहन कोळेकरचा फोन येऊ दे, असली काय सिस्टीम नव्हती. चल दिलं. हे सगळ्यात महत्वाचं आहे. आपण मी पेक्षा आम्ही महत्वाचं म्हणून मिरवतोय, मग आपल्याला प-, त्या पद्धतीचाच समोरचा उमेदवार पाहिजे आणि त्या पद्धतीचा समोरचा एक नेता पाहिजे. येणाऱ्या भविष्य काळात या गावात फंड किती आणायचा, कसा आणायचा आणि कोणत्या पद्धतीने काम करून घ्यायचं हे माझ्या पूर्ण डोक्यात आहे. म्हणूनच प्रामाणिकपणानं आपण राजू बाबांना निवडून द्यायचं आहे. मित्रांनो, कदाचित माझा तुम्हाला फोन आला नसेल, काही झाला असेल चुकी माझ्याकडून, म्हणून मी ही बैठक बोलवलेली आहे. व्हॉट्सअपवर एक मेसेज काल टाकलेला आहे. आजचा कार्यक्रम तुम्हाला सांगण्यासाठी आहे की आपल्याला उद्याच्या परवा दिवशीचं जो मतदान आहे बुधवारी, त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. मी काढलेल्या आपले कार्यकर्त्यांची फळी जवळपास तरुण मुलांची चारशे ते पाचशे आहे. प्रत्येकानं आपापल्या घरातलं जरी मतदान काढलं तरी दोन हजार मतदान होणार आहे आणि आपलं टार्गेट या गावामध्ये तीन हजार मताचं आहे. आपल्याला ते टार्गेट पूर्ण करायचं आहे. आवळे साहेब, तुमच्या वेळी निवडणुका कदाचित वेगळ्या असतील. आत्ताच्या निवडणुका सांगतो, आत्ताच्या निवडणुका ते कसं होणार, पाकिट किती येणार, कसं होणार, ह्या पद्धतीनं निवडणुका चालल्यात. खूप चुकीच्या पद्धतीनं राजकारण चाललंय. ह्याच्यात देशाचं भवितव्य काय आहे आणि काय नाही माहित नाही. ह्याच्यात नेमका नेता कसा होणार, काय होणार हे माहित नाही. मग तो जो खर्च करला नेता निवडून आल्यावर पुढे काय करणार हे माहित नाही. मित्रांनो, हे कुठं तर आपल्याला थांबवून एक वेगळा पायंडा पाडून आम्ही आमच्या गावापुरतं बघायचं आहे आणि गावाला एक आपण आदर्श निर्माण करून द्यायचा आहे.
आज हे व्यासपीठ मुद्दाम गुटू सारखा कार्यकर्ता असेल, रवी सारखा कार्यकर्ता असेल, यांना मन मोकळं करण्यासाठी बोलवलंय. आणि जे तरुण मित्र आहेत, आपल्याला उद्याचा आळते घडवायचा आहे. कदाचित कोण आम्ही असीन नसीन माहीत नाही, पण एक स्वच्छ आणि सुंदर आळते ह्या गावापुढं आपण ठेवलेलं एक चांगलं उदाहरण तयार करायचं आहे, एवढं मी तुम्हाला या निमित्तानं सांगतो. आपल्याला समोरच्या कुठल्या उमेदवारावर टीका करायचं नाही आहे, पण राजकारणाची दिशा बघत असताना नीतिमत्ता बघणं खूप महत्वाचे आहे. मित्रांनो, आता चालूचा जनस्वराजचा उमेदवार घ्या तुम्ही. हा उमेदवार भारतीय जनता पार्टीचा जिल्हा परिषद सदस्य, सदस्यत्व त्याचं भाजपचं आहे आणि त्यानं पाच वर्ष अगोदरच कामाला चालू केलंय जनस्वराजच्या पद्धतीनं. पण शिंदे गट बाजूला गेला, बऱ्याच गोष्टी घडल्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये. शेवटी तिकीट इथला शिंदे गटाला मिळणार काय कुणाला मिळणार, पण गडी हो सगळीकडे तयार होता, कुठलं बी मिळू दे उमेदवारी मला चालतंय, धनुष्यबाणावर बी लढायला तयार आहे, मी नारळाच्या बागावर बी लढायला तयार आहे, सगळं आहे. म्हणजे त्या उमेदवाराकडे नेमकं पक्षाची विचारधारा नव्हती, नेमकं ह्या काय करायचं ही विचारधारा नव्हती. दुसरा उमेदवार घ्या, आज दाबात फिरायला लागलाय की मी चळवळीचं काम बघतोय म्हणून. ह्या माणसानं गेल्या दहा ते बारा वर्षात चळवळीचं काम किती वेळा केलं? जवळपास पंधरा केसेस आमच्या अंगावर होत्या. ह्या माणसानं त्या चळवळीच्या ठिकाणी किती वेळा आला? जवळपास आम्ही ऊस आंदोलन केलं, रस्त्यावर आम्ही आंदोलन मांडलं, रस्त्यावर आम्ही गाड्या अडवत होतो, ट्रका अडवत होतो. तुम्हाला सांगायचं, कोरोचीमध्ये आमचं मी बाहेर चाललो होतो आणि कोरोचीमध्ये ऊस आंदोलन चालू होतं आणि राजू शेट्टींचा आदेश आलता की कुठलीही गाडी सोडायची नाही. कोरोचीच्या टेकावर मी एकट्यानं गाड्या अडवल्या होत्या. त्यावेळी हा बहादर तिथून जवळच गेला, पण नेमकं काय चाललंय बघितलं नाही. ते आंदोलन जवळपास तीन दिवस चालू होतं, तीन दिवस आम्ही गाड्या अडवून ठेवल्या होत्या. उमेदवारी कुठलीही मिळू दे, गडी तयार होता तो देखील. ज्या पक्षानं त्यांना दहा वर्ष आमदार केलं, ज्या पक्षानं गोकुळची संचालक पद दिलं, तो माणूस एका मिनिटात उमेदवारी चेंज करायला तयार झाला. गेल्या वेळी गेल्या वेळची उमेदवारी घ्या राजूबाबांची, त्यावेळी उमेदवारी तिकीट मिळते का नाही, मिळते मिळते का नाही असं होतं. मग त्यावेळी मी आणि मोहनदादा आवळे साहेबांच्याकडे गेलतो. आवळे साहेब घरात होते, साहेब तिकीट खरोखर मिळणार आहे का नाही? तर आवळे साहेबांच्या तोंडातून वाक्य आहे, साक्षीला मोहनदादा आहे, तिकीट मिळते का मिळते का नाही माहित नाही, पण काँग्रेस पक्ष ज्याच्या बरोबर असेल प्रवीण, संघटनेला तिकीट मिळालं तरी पण आम्ही संघटनेबरोबर असणार आहे हे तुला मी सांगतो म्हटले.
ज्याला तिकीट मिळेल आणि काँग्रेस पक्ष जे सांगेल, काँग्रेस म्हणजेच जयवंतराव आवळे हे सूत्र आहे, लक्षात ठेवा. मगाशी अशोक सरांनी सांगितलं की आवळे परिवार म्हणजे काँग्रेस, पण ज्यांनी टीका केली सर त्या व्यक्तीला काँग्रेसचं तालुक्याचं उपाध्यक्षपद द्यायचं आवळे साहेबांनी काम केलं होतं, हे त्या माणसाला कदाचित विसर पडले असेल. त्याची राजकारणाची सुरुवातच आवळे साहेबांच्या पासून झालेली आहे. काही गोष्टी विसरून चालणार नाहीत. मी सर्वसामान्य माणसाला कळकळीची विनंती करतो, महाराष्ट्र धर्म टिकवायचा असेल, छत्रपतींचा विचार ह्यात रुजवायचा असेल, बाबासाहेबांचं संविधान वाचवायचं असेल तर आपल्याला काँग्रेसशिवाय पर्याय नाही मित्रांनो. एवढंच तुम्हाला मी सांगतो. आम्ही चळवळीचं काम करत होतो, पोलीस केसेस होत होत्या, आम्ही आंदोलनं करत होतो, कितीतरी पोलीस केसेस व्हायच्या, पण तहसीलदार असू दे, कलेक्टर असू दे, आमच्याजवळ यायचा, त्या आंदोलनाची दिशा विचारायचा, आंदोलन कशासाठी करायला आहे ते पत्र देत होतं की आंदोलन थांबवा, आम्ही वर पत्र पाठवतो. हे काँग्रेस काळामध्ये व्हायचं. दोन हजार चौदाला राजू शेट्टी साहेब भाजप संघ गेले, एक विचार घेऊन गेले होते, पण नंतर लक्षात आलं ही चळवळच मोडून काढायची आहे. मग ती सदाभाऊच्या माध्यमातून ती मोडून काढली. नंतर ज्यावेळी आंदोलन करायची वेळ येत होती आणि आंदोलन तीव्र ज्यावेळी होणार होतं, म्हणजे शिरोलीच्या हायवे ज्यावेळी अडवलं होतं त्यावेळी भयानक मोठ्या मोठ्या केसेस, दरोड्याच्या केसेस, खुनाच्या केसेस, अशा प्रकारची केसेस कार्यकर्त्यांच्यावर घालत होते. आणि कधीही भाजपच्या काळामध्ये एखादं आंदोलन करा, एखादं उपोषण करा, तुम्हाला अधिकारी कधी येणार नाही, कधी पत्र देणार नाही की तुमची दखल घेतो म्हणून. म्हणजे ही हुकुमशाहीच्या मार्गाने चाललेली दिशा आहे मित्रांनो. बदल हवा, परिवर्तन हवा, परिवर्तनाशिवाय देशाला गती नाही. तुम्ही मागले मोदी साहेबांचे दहा वर्ष बघा, आता मागले पंतप्रधान होते ते बघा आणि चालू बघा, चालू अलायन्स झाल्यामुळं ईडी ईडी सगळं बंद झालं. म्हणजे संविधानामुळे ताकद आहे, संविधानामध्ये ताकद आहे, जास्त कोणी काही आगाऊपणा करू शकत नाही. ह्या देशामध्ये लोकशाही मजबूत आहे आणि ही लोकशाही आणखीन मजबूत करायचं असेल आपल्याला आणि संविधान मजबूत ठेवायचं असेल आणि आपल्या सर्वसामान्य माणसाला न्याय द्यायचा असेल तर आपल्याला काँग्रेसशिवाय आता पर्याय नाही. मित्रांनो, ह्या बैठकीला आपण सगळेजण उपस्थित राहिला आणि आमच्या विनंतीला मान देऊन आवळे साहेब पण आले आणि राजू साहेब पण आले आणि मान्यवर आले वेगवेगळ्या. आवळे साहेब तुम्हाला सांगू इच्छितो, याच्यामध्ये सगळ्या पक्षाची माणसं आहेत, सगळ्या विचारधारेची माणसं आहेत, ही सगळी एकत्र आल्यात फक्त आणि फक्त राजूबाबांना निवडून देण्यासाठी आलेले आहेत. आमची संघर्ष करण्याची तयारी आहे, फक्त आमचं गाव तुम्ही लक्षात ठेवून आम्हाला या गावासाठी एक वेगळी दिशा देण्यासाठी मोठ्या प्रमाणात फंड द्यावा, हा एकच हट्ट कायम तुमच्या जवळ असेल, एवढंच बोलतो आणि माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.